Sharmila Pawar सध्या माझ्यासोबत आहे. काही वेळापूर्वी त्यांनी मतदानाचा अधिकार बजावलाय. ताई, काय सांगाल, आज बारामतीची निवडणूक, बारामती लोकसभेची निवडणूक सर्वार्थानं वेगळी आहे. पहिल्यांदा असं होतंय की एकाच कुटुंबातले उमेदवार आहेत.
अं, कसं आहे, आता कोण ना कोणतरी उमेदवार असणारच आहे ना, त्याच्यामुळे आम्ही आमच्या उमेदवारावरती फोकस केलेला आहे शंभर टक्के आणि आमचा उमेदवार खंबीर आहे, ताकदवर आहे, त्याच्यामुळे तो येणारच शंभर टक्के.
प्रचाराला सुद्धा तुम्ही उतरला होतात आणि अजित पवारांनी म्हटलं होतं की यापूर्वी कुटुंबातल्या सदस्यांना कधी आठवण झाली नाही, यावेळी मात्र अगदी सगळेजण ताकदीनिशी उतरलेले आहेत.
नाही, ह्याच्यामध्ये काही मला असं वाटत नाही. कदाचित दादांनी म्हणजे एखादे ते असं सहजपणे बोलून गेले असतील, पण सर्वांनी पाहिलेलं आहे. म्हणजे आता माझ्याच लग्नाला पस्तीस वर्ष होत येतील, तर मी प्रत्येकाच्या सावकाश इकडे मी प्रत्येकाच्या मतदान आपलं ह्याच्या प्रचारामध्ये मी भाग घेतलेला आहे स्वतः. तुम्हाला हवं असेल तर जुने फोटो देखील मी तुमच्याशी शेअर करू शकते आणि याच्यात काही तथ्य नाहीये.
ताई, तुमचं एक वाक्य होतं की तुम्ही स्वतः प्रचाराच्या दरम्यान म्हणाला होता की आम्ही बाहेरून आलेल्या मुली आहोत, म्हणजे आम्ही सुना आहोत, पण supriya sule या मूळ पवार आहेत, म्हणजे शरद पवारांचं जे वक्तव्य होतं त्यालाच एका अर्थी तुम्ही दुजोरा दिला होता आणि या वक्तव्यामुळे तुम्हाला सुद्धा ट्रोल व्हावं लागलं होतं.
कशाबद्दल ट्रोल? मला ट्रोल याच्यामध्ये व्हाय म्हणजे ज्यांना ट्रोल करायचंय त्यांचा तो अधिकार आहे, ते करू शकतात, पण शेवटी आजही मी त्या मतावर ठाम आहे की मला पवारांची सून मी आहे याचा मला अभिमान आहे. मी पस्तीस वर्ष या घरात आलेली आहे, मला कुठल्याही प्रकारची दुजाभावची एक वागणूक मिळालेली नाही आहे आणि शेवटी सुप्रियाताई या जन्मानी पवार आहेत, त्याच्यामुळे मी ते कबूल करणं हेच खरं तर समजदारी आहे ना.
हो, बरोबर. आज वातावरण काय आहे बारामतीमध्ये? तुम्ही गेल्या प्रचाराच्या दरम्यान सुद्धा फिरला होतात आणि आज फायनली मतदान झालेलं आहे, काय वातावरण दिसतंय बारामती?
वातावरण खूप चांगलं आहे. मी सकाळपासून दोन तीन ठिकाणी जाऊन आलेली आहे आणि लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे आणि मला असं वाटतं यंदाची जी निवडणूक आहे सर्वसामान्य लोकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. त्यांना बदल लोकशाहीमध्ये त्यांना लोकशाही शाबूत ठेवायची आहे, त्यांना इतर काही दुसऱ्या गोष्टी घडलेल्या पसंत नाही आहेत आणि त्याच्यामुळे ते योग्य निर्णय घेतील आणि बारामतीकरांनी साहेबांना ताईंना कधीच पराजित केलेलं नाही आणि यंदाही नाही करणार.
नक्कीच. अजित पवारांच्या मातोश्री सुद्धा आल्या होत्या काही वेळापूर्वी, तुमच्या सासूबाई या ठिकाणी आल्या होत्या. खरं तर काल त्या नव्हत्या आणि खूप चर्चा झाली, वेगवेगळ्या पद्धतीने त्यावर बोललं गेलं आणि आज अजित पवार आईला घेऊन आले आणि प्रतिक्रिया देताना ते म्हणाले सुद्धा की आई माझ्यासोबत आहे.
अरे लोकशाही आहे ना, आईंना पण त्यांचा मताचा अधिकार आहे, स्वागत आहे, उलट आम्हाला आनंद आहे आई आल्या, का हर काय हरकत आहे. आता ते त्यांनी कोणाला मतदान केलं हे नका आम्हाला विचारू, कारण आम्हाला ते काय माहिती नाहीये.
बारामतीमध्ये काय निकाल लागणार हे चार जूनला स्पष्ट होईलच, पण यंदा मात्र काटेकी टक्कर होती आणि ती संध्याकाळपर्यंत आपल्याला पाहता येणार आहे. किती टक्के मतदान होतंय आणि यावर सगळं अवलंबून असणार आहे. पण काटेवाडीमध्ये पवार कुटुंबातल्या सदस्यांचं मतदान होतं. काही वेळापूर्वी अजित पवारांचं कुटुंबीय आणि आता श्रीनिवास पवार यांचं कुटुंबीय या सगळ्यांनी काटेवाडीतल्या या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आपला मतदानाचा अधिकार बजावला आहे. बारामतीहून किरण शिंदेसह अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.